ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला अर्जुन खूप प्रयत्न करून सायलीला माथेरानचा फेरफटका मारण्यासाठी तयार करतो. घोड्यावर बसण्यासाठीही ती अर्जुनची मदत घेते. त्यांचा लपून छपून पाठलाग करणारी प्रिया त्यांच्या रोमॅन्सची वाट लावण्यासाठी खूप प्रयत्न करते. मात्र अर्जुनने सेल्फी स्टिक आणल्याने तिला त्यांच्या मागोमाग जाता येत नसतं. ती सावधानता बाळगून त्यांच्या मागून येते. अर्जुन त्यांच्या या सफरनाम्याचा प्रत्येक क्षण व्हिडिओमध्ये कैद करतो. सुरुवातीला अवघडल्यासारखी झालेली सायली माथेरान ट्रिप खूप एन्जॉय करू लागते. दुसरीकडे साक्षी चैतन्यला फोनवर खोटं सांगते की तिला चक्कर येतेय. ती देखील सगळी कामे सोडून तिला भेटण्यासाठी जातो. त्याच्याकडून सेवा करून घेण्याची तिची इच्छा असते. अर्जुन सायली एका पॉइंटला पोचल्यानंतर मोठ्याने सायली बायको असं मोठ्याने ओरडतो. अर्जुनचा आवाज तिथे घुमतो. त्या जागेची खासियत असते की एखाद्या मोठ्याने आवाज दिल्यानंतर आपलाच आवाज तीन वेगवेगळ्या दिशेने ऐकू येतो. अर्जुन सायलीलाही असंच ओरडायला सांगते. तो तिला सांगतो की तिने त्याचं नाव मोठ्याने ओरडावं तेव्हा सायली अर्जुन असं न म्हणता अर्जुन सर असं ओरडते. नेमकी हीच गोष्ट त्यांचा पाठलाग करणाऱ्या प्रियाला फोनमध्ये कैद होते. मात्र आनंदाच्या भरात ती उड्या मारू लागते तेव्हा प्रियाचा फोनच दरीत कोसळतो. प्रिया धावत जाऊन अर्जुन सायली ज्या घोड्यावर घेऊन येतो त्या घोड्याच्या मालकाला अधिक पैसे देते आणि परत जायला सांगते. त्या दरम्यान अर्जुन तिला पुन्हा एकदा केवळ अर्जुन ओरडायला सांगतो. हार्ट शेप बलून फ्रेममध्ये फोटोही काढतात आणि जेव्हा त्यांना समजतं की त्यांचा घोडेवाला तिथून निघून गेलाय तेव्हा ते चालतच हॉटेलकडे निघतात. दरम्यान यावेळी सायलीला संशय येतो की त्यांच्या मागावर कोणीतरी आहे. ती मागे वळून पाहते तर तिला प्रिया दिसत नाही. एका पॉइंटला थांबलेली असताना सायली विचार करू लागते की तिला नेमकी कसली भीती वाटत आहे. ती अर्जुनकडे घरी जाण्याची इच्छा व्यक्त करते.